नमस्कार, स्वागत आहे तुमचं Monika's Corner मराठीमध्ये. काही काही पदार्थ असे असतात जे सगळ्या सीझनला आपल्याला खायला मिळत नाहीत. काही काही सीझनमध्ये जेव्हा ते फळ किंवा भाज्या अवेलेबल असतात तेव्हाच ते आपल्याला खाता येतात. अशाच प्रकारे आहे ती म्हणजे फणसाची भाजी. फणस कापण्यापासून ते भाजी करेपर्यंत अगदी डिटेल व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी चमचमीत, झणझणीत आणि वेगळ्या चवीची अशी ही फणसाची भाजी आपण पाहणार आहोत. आणि एकदा तुम्ही ही जर खाल्ली तर हिच्या प्रेमात पडाल याची गॅरंटी आहे. याआधी जर तुम्ही कधी फणसाची भाजी खाल्ली नसेल तर एकदा ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला ती आवडेल आणि दर सीझनला किंवा जेव्हा तुम्हाला फणस मिळेल तेव्हा तुम्ही बनवणार याची गॅरंटी आहे. सगळ्यात पहिल्यांदा फणस कापण्याआधी चाकूला आणि आपल्या हाताला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, फणसाचा जो चीक आहे तो आपल्या हाताला किंवा चाकूला लागत नाही, कारण हा जर एकदा हाताला किंवा चाकूला लागला तर तो काढणं खूप कठीण आहे. व्यवस्थित चाकूला तेल लावल्यानंतर आपण या प्रकारे फणसाच्या छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत. फणसाची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. ज्या पद्धतीच्या फोडी आपल्याला हव्या आहेत, लहान किंवा मोठ्या, त्या पद्धतीने आपल्याला फणस कापून घ्यायचा आहे. खूप लहान किंवा बटाटा आपण जसं चिरतो त्या प्रकारे फोडी करायच्या नाहीत. या प्रकारे छोट्या छोट्या अशा ट्रायंगल शेपमध्ये मी फोडी करून घेतलेल्या आहेत. आता फणसाच्या फोडी करून झाल्यानंतर फणसाच्या फोडी घालायच्या आहेत. कुकरमध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची आणि कुकरला आपल्याला एक दोन शिट्ट्या याच्या काढून घ्यायच्या आहेत. फक्त दोन शिट्ट्या काढायच्या आहेत, खूप गाळ्याला शिजवून घ्यायचं नाही. दोन शिट्ट्यात अगदी परफेक्ट आपलं फणस शिजून तयार होतं. तुम्ही बघू शकता फणसाच्या फोडीमध्ये चाकू व्यवस्थित जातोय, म्हणजे फणस आपलं शिजून तयार आहे. आता पुढची प्रोसेस करूया. हे पाण्यातलं फणस काढून आपल्याला एका चाळणीत ठेवून द्यायचं आहे किंवा प्लेटमध्ये निथळायला ठेवायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये दोन मोठे चमचे मी मोहरीचं तेल घेतलेलं आहे. फणसाची भाजी करायला मोहरीचं तेल वापरा, चव अप्रतिम लागते. फुल गॅस करून मोहरीच्या तेलाचा आपल्याला धूर काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये घालायच्या आहेत आपण शिजवून घेतलेल्या फणसाच्या फोडी. आठ ते दहा मिनिटापर्यंत मीडियम गॅसवर छानपैकी या फणसाच्या फोडी आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत या मोहरीच्या तेलात तळून घ्यायच्या आहेत. आठ ते दहा मिनिटं मीडियम गॅसवर मस्तपैकी या फणसाच्या फोडी आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही फक्त शिजवून सुद्धा फणसाच्या फोडी भाजीत घालू शकता, पण या प्रकारे तळल्यानंतर त्याची चव आणखी वाढते. फणसचा शिजवलेलं जे पाणी आहे ते आपल्याला टाकून द्यायचं आहे, ते परत वापरायचं नाही. फोडी छान गोल्डन ब्राऊन झाल्या की काढून घ्यायच्या. त्याच तेलामध्ये आता भाजीला फोडणी द्यायची आहे. तेलामध्ये मी घातलेलं आहे जिरे, मोहरी आणि खडे मसाले, विलायची, दालचिनी, लवंग आणि काळे मिरे. त्यानंतर दोन मोठे कांदे उभे लांब चिरून यामध्ये घातलेले आहेत. कांदा या भाजीमध्ये उभा लांब चिरून घातल्यानंतर चव अगदी छान लागते. मीडियम गॅसवर आपल्याला कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. भाजीला या थोडंसं तेलाचा वापर जास्त करायचा, म्हणजे चवही छान लागते आणि मस्त तरीसुद्धा येते. त्यानंतर घातलेली आहे मी एक चमचा अद्रक आणि लसणाची पेस्ट आणि दोन मोठे टमाटे बारीक चिरून यामध्ये घातलेले आहेत. टमाटर शिजण्यासाठी थोडंसं मीठ घातलेलं आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे आणि एक मोठा चमचा कश्मीरी लाल तिखट वापरलेला आहे आणि एक मोठा चमचा धनेपूड.
कश्मीरी लाल तिखट दिसायला लाल असतं पण चवीला जास्त तिखट नसतं, यामुळे रंग खूप छान येतो. तुमच्याकडे जर साधं लाल तिखट असलं तर ते घातलं तरी चालेल आपल्या प्रमाणानुसार. सगळे मसाले घातल्यानंतर अगदी आठ ते दहा मिनिटापर्यंत आपल्याला याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हे मसाले जर कढईला चिकटत असतील तर आपण थोडंसं मध्ये मध्ये यामध्ये पाणी घालून याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. अगदी मस्त याची एक संद अशी ग्रेव्ही बनली पाहिजे तरच या भाजीची चव छान लागते. तुम्ही बघू शकता मस्त तेल सुटलं आहे, कढई सुटायला लागलेली आहे. या प्रकारे आपलं कांदा टोमॅटो सगळं मस्तपैकी शिजून तयार आहे. आता घालायचं यामध्ये पाणी. तर मी इथे एक वाटी पाणी घातलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये घालायचे आहेत आपण केलेल्या फणसाच्या फोडी, ज्या आपण शिजवून आणि तळून ठेवलेल्या आहेत. मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ज्या प्रकारे ही भाजी बनवायची आहे, सुकी भाजी बनवायची असेल तर मसाल्यामध्ये डायरेक्ट फणसाच्या फोडी घालून वाफवून घ्यायच्या. पण जर थोडीशी सरबरीत भाजी करायची असेल माझ्यासारखी, तर एक वाटी पाणी मी घातलेलं आहे. त्यामध्ये फोडी घालून अगदी दहा ते पंधरा मिनटं आणखी आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. कमीत कमी दहा मिनटं. दहा मिनटं झालेले आहेत. आपलं फणस मस्तपैकी या ग्रेव्हीमध्ये शिजून तयार आहे. अशा प्रकारे फणसाच्या फोडी ग्रेव्हीमध्ये शिजवल्यामुळे काय होतं, फोडीला चव खूप छान येते. तुम्ही बघू शकता मस्त अशी भाजी आपली बनून तयार आहे. झाकण काढून सुद्धा मी दोन मिनटं गॅस चालू ठेवला होता. त्यानंतर छान अशी कच्ची हिरवी कोथिंबीर बारीक कापून यामध्ये घातली आहे. मस्त झणझणीत या भाजीचा वास सुटला आहे. रंग तुम्ही बघू शकता किती सुरेख आलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही टोमॅटो इथं मिक्सरला फिरवून सुद्धा या भाजीमध्ये घालू शकता. अगदी अप्रतिम चवीची फणसाची भाजी तयार होते, खायला छान लागते. भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, चपातीसोबत सर्व करा. भातासोबत सुद्धा ही खूप छान लागते. एकदा ट्राय करून तुम्ही नक्की बघा. तुम्हाला सुकी भाजी बनवायची असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं. मी या प्रकारे ओलसर बनवलेली आहे. ही मस्त फणसाच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. मी भेटते अशाच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.